आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
आनंदराव मलगुंडे दादा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, चाळीस वर्षांचा अनुभव, जनतेला अढळ विश्वास. तब्बल दहा वर्षानंतर होत असलेल्या ईश्वरपूर नगरपालिका निवडणुकीमुळे राजकीय रणधुमाळी सुरू झाली आहे. पाच वर्षांच्या प्रशासकीय राजवटीनंतर यंदा थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडला जाणार असल्याने उमेदवारीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाकडून आनंदराव संभाजी मलगुंडे दादा यांना ओबीसी पुरुष गटातून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर झाली आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून नगरसेवक म्हणून सुरुवात केलेले मलगुंडे दादा सात वेळा नगरसेवक राहिले आहेत. त्यांचा अनुभव आणि स्वच्छ चारित्र्य हा प्रशासकीय निर्णयांसाठी भक्कम आधार आहे. सत्तेकडे सेवा करण्याचे माध्यम म्हणून पाहणारे दादा नगराध्यक्ष असताना त्यांनी दिलेले स्थिर, पारदर्शक आणि लोकाभिमुख प्रशासन आजही आदर्श मानले जाते. कोरोनाच्या अत्यंत भयावह काळात स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी रुग्णांना ऑक्सिजन, औषध आणि रुग्णवाहिका उपलब्ध केल्या. त्यांना जनतेने केवळ नेता नव्हे तर जीवनरक्षक मानले आहे. पाणीपुरवठा, स्वच्छता आणि मजबूत रस्ते या मूलभूत सुविधांना त्यांनी नेहमीच सर्वोच्च प्राधान्य दिले. ईश्वरपूरची जनता स्थिरता, अनुभव आणि संवेदनशीलता या कसोटीवर उतरणाऱ्या नेतृत्वाच्या शोधात आहे. मलगुंडे दादांचे चाळीस वर्षाचे नेतृत्व हा राजकीय अपघात नसून सातत्याने कमावलेला जनतेचा विश्वास आहे. शहराला प्रशासकीय अस्थिरतेतून बाहेर काढून योग्य मार्गावर आणण्यासाठी निस्वार्थ सेवा आणि कर्तृत्व सिद्ध केलेले दादांचे नेतृत्व काळाची गरज आहे. इस्लामपूरची जनता आपल्या राजा माणसाला पुन्हा एकदा नगराध्यक्षपदी विराजमान करून विकासाच्या त्यांच्या योगदानाचे समर्थन करेल का, यात शंका नाही.